नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट. नागपूर वन विभागातर्फे ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. पशुवैद्यकीय अधिकारी व पशुवैद्यकीय पर्यवेक्षक यांच्याकरता ही रिक्रुटमेंट आहे. तर या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मूळ जाहिरात पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर पशुवैद्यकीय अधिकारी व पशुवैद्यकीय पर्यवेक्षक या पदांकरता दिनांक 13 जून 2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध केली होती. यामध्ये शेवटची तारीख ही 16 जून 2025 होती, मात्र ही तारीख आता वाढवण्यात आलेली आहे आणि ही वाढवण्यात आलेली तारीख ही 25 जून पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. या जाहिरातीमध्ये आपण पूर्णपणे सांगितलेलं आहे की हे शुद्धीपत्रक उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर यांच्या कार्यालयाकडून प्रसिद्ध झालेलं आहे. याच्यामध्ये दिनांक 16/6/25 ऐवजी दिनांक 25/6/2025 पर्यंत जे तारीख वाढवण्यात येत आहे ती त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 25/6/2025 पर्यंत परिपूर्ण बायोडाटा आणि इतर कागदपत्रे उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा माळा, शासकीय मुद्रणालयाजवळ, 0 मैल, सिव्हिल लाईन, नागपूर 440001 आणि दूरध्वनी क्रमांकही आणि ईमेल दिलेला आहे. त्या ईमेलवरती आपल्याला dcf_nagdiv@yahoo.co.in ते दिनांक 25/6/25 रोजीपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पाठवायचं आहे. तर कोणती पदं आहेत ती बघा, आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय की पशुवैद्यकीय अधिकारी आणि दुसरं जे पद आहे ते पशुवैद्यकीय पर्यवेक्षक. एकूण पशुवैद्यकीय अधिकारी म्हणजेच वेटरनरी ऑफिसर आणि वेटरनरी सुपरवायझर याच्या प्रत्येकी 2 व 3 जागा आहेत. मानधन सुद्धा हे 50,000 रुपये पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासाठी व पशुवैद्यकीय पर्यवेक्षक यांच्यासाठी 27,000 रुपये मानधन आहे. मुख्यालय नागपूर आहे. याकरता शैक्षणिक पात्रता पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासाठी MSc किंवा MV जे काही मास्टर डिग्री आहे वेटरनरी सायन्सची मान्यताप्राप्त विद्यापीठातून किमान 60% गुणांसह पदव्युत्तर पदवीधर असावा असं सांगितलेलं आहे. त्यासोबतच वन्यजीव उपचार व हाताळण्याचा अनुभव तसेच मानधनासंदर्भामध्ये निवड समिती वेगळ्याने निर्णय घेईल असंही त्यांनी सांगितलंय.
यानंतर पशुवैद्यकीय पर्यवेक्षक याच्याकरता पशुवैद्यकीय शास्त्रातील पदविका म्हणजे तुमचा डिप्लोमा धारक व उच्च शिक्षित उमेदवार असावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि प्राप्त झालेल्या अर्जाच्या तपासणीनंतर प्राप्त असलेल्या उमेदवाराला मुलाखतीसाठी उपस्थित राहण्याकरता ईमेल व दूरध्वनीद्वारे कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला जर अधिक काही माहिती हवी असल्यास किंवा आपल्याला जर काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या शंकांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. तोपर्यंत पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा आणि अजूनही कुणी चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. धन्यवाद.